मगाशी एक वाक्य सांगून ठेवलं, एक वाक्य आयुष्यभर लक्षात ठेवा. या कीर्तनातला काहीच लक्षात ठेवू नका, फक्त एक वाक्य लक्षात ठेवा. जर जगातलं केलेलं सगळं पाप वारीत आल्यावर फिटेल, पण वारीत केलेलं एक पाप कधीच फिटणार नाही, त्याचा भोग आपल्याला भोगावाच लागणार. मग वारीत कसं वागायचं आणि कसं जगायचं प्रत्येकाने ठरवायचं. एवढं जरी आपण शिकून गेलो ना तरी बस झालं. अरे कुणालाच घाबरू नका, कुणालाच भिवू नका, देवाला भ्यायला शिका. तो तसा करतोय, त्याचं कुठं वाईट झालंय आणि माझं काय होणार आहे या भ्रमात राहू नका. त्याचं तोपर्यंत वाईट नाही होत जोपर्यंत त्याचं प्राक्तन चांगलं असतं, प्रारब्ध चांगलं असतं. त्याच्या प्रारब्धाचा भाग जसा जसा कमी कमी होत जातो, त्याची दशा तशी तशी बिघडत जाते. मग अगोदर केलेलं पाप आता फळाला येतं. जोपर्यंत अगोदर केलेलं पुण्य त्याचं साठा आहे तोपर्यंत तो चांगला दिसेल, पण नंतर त्याचं पुण्य निघून गेल्यानंतर त्याचं पाप आपल्याला दिसायला तयार होईल. म्हणून आपण सगळेजण सात्विक आहात म्हणून इथपर्यंत आलोय, पण इथून 5 मुक्काम, 3-4 मुक्काम पुढचे राहिले. त्या 3-4 मुक्कामामध्ये रोज ठरवा, नाही मला आज 50,000 जप करायचा आहे, 40,000 जप करायचा आहे, 20,000 जप करायचा आहे. आणि मी इथून चालायला सुरुवात केल्यापासून मला कोणाशी काही घेणं देणं नाही, मला बोलायचं नाही, मला फक्त रामकृष्ण हरी पावलाला म्हणायचं आहे, राधाकृष्ण पावलाला म्हणायचं आहे, विठ्ठल विठ्ठल पावलाला म्हणायचं आहे. एक लक्षात ठेवा, तुम्ही कितीही चाललात त्याचा काही उपयोग नाही, पण तुमच्या पावला पावलाला देवाचं नामस्मरण. मला सांगा, सगळ्या असणाऱ्या रामायणामध्ये रामायण पूर्ण वाचलं तरी रामायणाचा मतीत अर्थ जो शेवटी निघतो तो राम निघतो, म्हणजे नामस्मरण. महाभारत पूर्ण जरी वाचलं, मतीत प्रत्येक कोणताही ग्रंथ लावा, शेवटी एकच सांगितलं जातं की तुम्हाला नामस्मरण महत्वाचं आहे आणि नामच खूप श्रेष्ठ आहे. बरोबर आहे का चूक आहे? कीर्तनकारानं 2 तास जरी कीर्तन सांगितलं तरी तो शेवटी म्हणतो की आपल्याला सगळ्यांना याच्यातून बाहेर तारू शकतो, काढू शकतो, ते फक्त एकच आहे, त्याचं नाव नामस्मरण. तसं 21 दिवस जरी तुम्ही चाललात तरी चाल तुमची महत्वाची नाही, पण तुम्ही 21 दिवस जरी चाललात, पुढे येणारी माणसं पण असतात की स्वयंपाकाकरता येतात, स्वयंपाक भांडता भांडता न करता स्वयंपाक देवाचं नामस्मरण केलं करत केला तर ते आपल्याला पुण्य लाभतं, अन्यथा पुण्य लाभत नाही. आपण चालताना नामस्मरण चालत नाम करत जर चाल केली तर पुण्य लाभतं, अन्यथा पुण्य लागत नाही. एवढंच फक्त डोक्यात ठेवा. आणि आपला संसार सुखाचा होण्याकरता ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितलं, जाईन गे माये तया पंढरपुरा. का सांगितलं हो ज्ञानोबारायांनी की माझं सुख प्राप्त करण्याकरता मी पंढरपूरला जाईन? एखाद्या मुलगीचं लग्न झालं तर तिला सुख कुठे वाटतं? सासरमध्ये वाटतं का माहेरात वाटतं?
सांगना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. कसं आहे, हे पायवारीचं कीर्तन असल्यामुळे मला बंधन आहे, त्याच्यामुळे गप आहे. एवढा मी शांत असा साचेबद्ध कधीच बोलत नाही, मलाच कंटाळा येतो. सासरा माझा बापा परी, सासू माझी गाई खरी. खरं आहे का हे? हे खरं आहे का? बिलकुल बिलकुल नाही. एवढे गुणाचे आपण आहोत का? हे म्हणण्यापुरतं ठीक आहे, काही गाणी हे म्हणण्यापुरतीच ठीक असतात. आता मला सांगा, तिथं पुढे एक गाणं आहे, दुःख कळतं माझ्या जावला ग जावला. आता दुःख जावला कळतं का? आणि जर दुःख जावला कळत असतं तर एकामेकाच्या झिंज्या उपसल्या असत्या का? हे मार्मिक आहे, पण आपल्याला समजत नाही, तो भाग वेगळा. हा, तर आपल्याला एक आलं पाहिजे की सासरपेक्षा जास्त सुख वाटत असेल तर कुठं वाटतं? तर ते माहेरात वाटतं. कारण की माहेरच असं आहे की तिथं उशिरा झोपतो, लवकर झोपते आणि उशिरा उठते. आणि सासर असं आहे की उशिरा झोपावं लागतं सगळी कामं करून आणि लवकर उठावं लागतं सगळी कामं करण्याकरता. बरोबर आहे का चूक आहे? आता मुलींचं सासरच माहेर झालेलं आहे, तो भाग वेगळा. आता त्या उशिरा झोपतात, त्याचं कारण वेगळं असतं, पण लवकर उठत नाही, त्याही उशिरा उठतात. सगळी कारणं वेगवेगळी आहेत, त्या पायवारीला सांगू शकत नाही. कधीतरी भेट झाली तर मग सगळं असं फोडून हा मग ती गाण्या सकट सगळं सांगून टाकतो तुम्हाला. असं सगळ्यांनी मस्तपैकी सुंदर एक असणारं भजन घ्यायचं आणि भजन संपलं की 5-10 मिनिटामध्ये मी शेवटचा भाग सांगतो आणि कीर्तनाला संपवण्यात येईल.